पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील शहरे व त्याचे प्राचीन नाव हे बघणार आहे. हे शहरांचे प्राचीन नाव वेगवेगळ्या परीक्षेत महाराष्ट्र शासनाच्या विचारल्या जातात, त्यामुळे आपल्याला ह्या शहरांचे प्राचीन नाव माहीत होणे आवश्यक आहे. जसे की औरंगाबादचे जुने नाव काय होते? खडकी. नंदीग्राम, नांदेडचे जुने नाव काय होते? नंदीग्राम. उस्मानाबादचे जुने नाव काय होते? धाराशिव. चंद्रपूरचे जुने नाव काय होतं? चंदा. इंद्रनगरी कशाला म्हणत होते? अमरावतीला. वाशिमचे जुने नाव काय होते? वत्सगुल्म. रायगडचे जुने नाव काय होते? गुलाबा. असे करत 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 मी तुमच्यासाठी 29, 30, 30 महाराष्ट्रातील 30 शहराचे प्राचीन नाव काढलेले आहे. हे तुम्ही मुखपाठ करून ठेवा. हे महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या परीक्षेत विचारले जातात, हे तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. बघा, आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. हे खूप परीक्षेत विचारले जातात शहरे आणि त्याचे प्राचीन नाव.